सर्वत्र गणेशोत्सव साजरा होतोय लातूर मधील घर प्रकल्पातील एकल पालकत्व असलेल्या चिमुकल्यांनी वड पिंपळ बकुळ कदंब कोरफड या झाडांच्या पानापासून लाडक्या गणपती बाप्पाची मूर्ती साकारली लातूर जिल्ह्यात सार्वजनिक पद्धतीनं तयार करण्यात आलेला हा पहिलाच गणपती असून निसर्ग संवर्धनासह पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश दिलाय माझं घर या प्रकल्पामध्ये गेल्या तीन वर्षापासनं हा सहा वर्षापासूनचा प्रकल्प आहे तीन वर्षापासून आम्ही पर्यावरणपूरक गणपती साजरा करून लहान मुलांच्या मनावर पर्यावरणाचा जो संवर्धन करणे किंवा पर्यावरणाचा संदेश त्यांच्या मनावर आम्ही बिंबवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतोय माझं घर प्रकल्पामध्ये मी या ठिकाणी भेटीसाठी आलो आहे आणि खास आम्ही सहकुटुंब या प्रकल्पाला आणि प्रकल्पामध्ये जो गणपती आहे तो पाहण्यासाठी आलेलो आहे तुम्ही त्या गणपतीकडे बारीकाने लक्ष करून लक्ष देऊन जर पाहिलं तर त्या गणपतीमधील जे काही प्रत्येक पानं आहेत ते प्रत्येक पानं हे निसर्गामध्ये घेतल्यात तर गणपतीच्या पाठीमागचं तुमचं चक्र पाहिलं आपण कृत्रिम चक्र लावतो निसर्गामध्ये त्यांनी ब्राहून निसर्गामध्ये ती पानं शोधून ते चक्र सुद्धा त्यांनी निसर्गातून शोधून काढून लावलेलं ला आहे प्रत्येक गोष्ट या गणपती उत्सवामध्ये निसर्गामधून घेतलेली आहे